ओम श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, आपण बघत आहोत श्री नवनाथ कथासार अध्याय 17. मौनावतीने कानिफनाथांपासून वचन घेऊन गोपीचंदाच्या मनातील भीती नाहीशा केल्यानंतर दुसऱ्या दिवशी प्रातकाळी गोपीचंद राजा नाथांच्या शिबिरास गेला व पायावर मस्तक ठेवून हात जोडून उभा राहिला. तेव्हा कानिफनाथाने राजास विचारले की तू जालंधरनाथास कोणत्या जागी पुरून टाकले आहेस ते ठिकाण मला तू दाखव. ती जागा दाखवण्यास राजा तयार झाला व ती जागा पाहून येण्यासाठी नाथांनी आपल्या एका शिष्यास त्याच्याबरोबर पाठविले. स्थळ त्या शिष्यास दाखवून राजा परत आल्यानंतर कानिफनाथाने राजास सांगितले की आता कोणत्या युक्तीने जालंधर महाराजास कुपाबाहेर काढितोस ते सांग. हे ऐकून गोपीचंदाने प्रार्थना केली की महाराज, या बाबतीत मला काहीच समजत नाही. मी सर्वस्वी तुम्हास शरण आहे. माता पिता गुरु त्राता सर्व तुम्हीच आहात. मी आपला केवळ तुमचा सेवक आहे. हा संबंध लक्षात आणून जसे विचारास येईल तसे करावे असे राजाने अतिलीनतेने सांगितल्यानंतर कानिफनाथांनी त्यांना सुचवले की राजा, तुझ्या प्राणाचे रक्षण होण्यासाठी मी तुला एक युक्ती सांगतो. प्रथम तू असे कर की सोने, रुपे, तांबे, पितळ व लोखंड या धातूंचे 5 तुझ्यासारखे पुतळे तयार कर. हे ऐकून राजाने शिपाई पाठवून सोनार, कासार, लोहार अशा उत्तम कारागिरांना बोलावून आणले व त्यास पंचधातू देऊन हुबेहूब आपल्यासारख्या प्रतिमा तयार करण्यास सांगितले. त्या कारागिरांनी देखील आपली सर्व कला व अक्कल लावून सोन्याचे, रुप्याचे, तांब्याचे, पितळाचे व लोखंडाचे असे गोपीचंद राजाचे 5 पुतळे हुबेहूब तयार करून आणले. नंतर एक उत्तम दिवस व मुहूर्त पाहून सर्व पुतळे घेऊन राजाबरोबर कानिफनाथ गुरुस पुरून टाकले होते तेथे गेले. तेथे आपण काठावर बसून प्रथम सोन्याचा पुतळा मध्यभागी गोपीचंदाकडून ठेवला. त्यावेळी राजास सांगून ठेवले की तू कुदळी घेऊन खणवयास लाग आणि जालंधर गुरुने तुला नाव वगैरे विचारतात तू ते सांगून मोठ्या चपळाईने बाहेर निघ. ते ऐकून राजाने हातात कुदळी घेतली व कानिफनाथाने चिरंजीव प्रयोग सिद्ध करून विभूती राजाच्या कपाळास लावली. राजा मध्यभागी पुतळा ठेवून खाच खणू लागला असता आतून ध्वनी निघाला की खाचेवर जो कोण घाव घालीत आहे त्याने आपले नाव लवकर सांगावे. तो शब्द आतून निघाल्यानंतर गोपीचंद्र राजा आहे महाराज असे म्हणून राजा पटकन बाहेर निघाला. गोपीचंद हे नाव ऐकताच जालंधरचा क्रोध अग्नी भडकून गेला. तो म्हणाला, गोपीचंद असेल तर जळून भस्म होऊन जावं असे मुखातून शापवचन निघताच सुवर्णाचा पुतळा तत्काळ जळून खाक झाला. याच पद्धतीने दुसरे 4 पुतळे जालंधरनाथाच्या शापाने जळून भस्म होऊन गेले. शेवटी कानिफनाथाच्या आज्ञेवरून गोपीचंद राजा पुन्हा खणायास लागला असता तो आवाज ऐकून जालंधरनाथाने विचार केला की माझा क्रोध वडवानळ समग्र ब्रह्मांड जाळून टाकणारा असे असता त्रिलोचन राजाचा पुत्र गोपीचंद्र या सपाट्यातून वाचला, ही मोठी आश्चर्याची गोष्ट आहे. यावरून परमेश्वर साह्य होऊन तो राजा रक्षित आहे यात संशय नाही. आता राजास अमर करू असा जालंधरनाथांचा विचार ठरवून त्याने राजास विचारले की अद्याप पावतो तू खणीत आहे, तस्मात तू आहेस तरी कोण हे मला सांग. कानिफनाथाने आपले नाव सांगून राजाचे नाव सांगितले आणि तो म्हणाला, गुरुजी, मी बालक कानिफनाथ आहे, कानिफा आहे. आपला शोध करून या ठिकाणी आलो आहे. माझे डोळे आपल्या चरणांकडे लागले असून ते माझ्या दृष्टीत केव्हा पडतील असे मला झाले आहे. म्हणून गोपीचंद राजा खांच उकरून आपल्यास बाहेर काढण्याची तजवीज करत आहे. ते शिष्याचे भाषण ऐकून आतून ध्वनी उमटला की गोपीचंद राजा अद्याप जिवंत राहिला आहे तर तो अमर होऊन जगामध्ये वास्तव्य करो, असा आशीर्वाद देऊन बाहेर काढण्याची आज्ञा केली. खूप दिवस खड्ड्यात राहिल्यामुळे जमीन घट्ट होऊन गेली होती. मोठमोठ्याने घाव घालावे लागले. तेव्हा आतून शब्द निघाला की तुम्ही आता खणू नका, स्वस्थ असा बसा. मग जालंधरनाथाने शक्रास्त्र जपून वज्रास्त्र काढून घेतले व तो माती दाहो बाजूस झाली. नंतर गुरु शिष्यांची नजरानजर झाली. त्यावेळेस कानिफनाथाचा कंठ सदित होऊन त्यांच्या डोळ्यातून आसवे गळू लागली. जालंधरनाथाने आपल्या शिष्यास पोटाशी धरून म्हटले की या समयी तू येथे होतास म्हणून राजा वाचला. तितक्यात गोपीचंद राजाने जालंधरनाथाच्या पायांवर मस्तक ठेवले. तेव्हा त्याने त्यास कवटाळून धरून त्याच्या मस्तकावर आपला वरदहस्त ठेवला आणि आशीर्वाद दिला की प्रळयाग्नीतून तू आता चंद्र सूर्य आहे तोपर्यंत पृथ्वीवर राहा. मौनावतीने पाया पडून सांगितले की महाराज, लोभ्याचा द्रव्य ठेवा सांडल्यावर किंवा आंधळ्याची काठी नाहीशी झाल्यावर तो जसा चिंतेत पडून खिन्न होतो तर तसा 11 वर्ष माझी दशा झाली होती. याप्रमाणे मौनावती भाषण करीत असता तिच्या नेत्रातून एकसारख्या पाण्याच्या धारा चालल्या होत्या. हे पाहून जालंधरनाथाने आपल्या हातांनी तिचे डोळे पुसून तिचे समाधान केले. नंतर जालंधरनाथ गोपीचंदाच्या मुखावरून हात फिरवून त्यास म्हटले की तुझ्या मनात जे मागवायचे असेल ते माग, मी देण्यास तुला तयार आहे. राज्यवैभव भोगायचे असेल तर ते माग, मी देण्यास तयार आहे. राज्यवैभव भोगायचे असेल तर तसे बोल, योगमार्ग पाहायचा असेल तर तसे सांग, मी तुझ्या मर्जीनुसार मागशील ते देण्यास मी तुला तयार आहे. मी तुला अमर केले आहे, पण राजवैभव चिरकाल राहणार नाही, कारण हे एवढे वैभव दिसते आहे तितके सारे नाशवंत आहे. जसा असा बोध करून त्यास विचार करण्यास सांगितले. त्यावेळी गोपीचंद राजाने मनात आणले की राजवैभव शाश्वत नाही. जालंधरनाथाची योग्यता विलक्षण प्रकारची असून तो चिरंजीव आहे. आज 11 वर्षापर्यंत पुरून राहिला असता जशाचा तसा कायम आहे. यापुढे यमाची प्रतिष्ठा म्हटली म्हणजे खिस्मतगाराप्रमाणे हात जोडून उभे राहण्याची याच्यापुढे राजाचीही काय प्रौढी. तर आता आपणही हे अप्रतिम वैराग्यवैभव साध्य करून घ्यावे हाच उत्कृष्ट विचार आहे, असा त्याने मनाचा पूर्ण निग्रह करून जालंधरनाथास सांगितले की गुरु महाराज, पदार्थास अग्नीचा स्पर्श झाल्याने तो जसा अग्निमय होतो तसा आता मला तुमच्यासारखे करून सोडा. हे ऐकताच जालंधरनाथाने त्याची पाठ थोपटून त्यास शबासकी दिली. आपला वरदहस्त त्याच्या मस्तकावर ठेवून कृपादृष्टीने त्याचा सर्व देह अवलोकन केला व कानात मंत्रोपदेश करून त्यास सनात केले. त्यावेळी राजास संसारातील सर्व पदार्थ अशाश्वत व नाशवंत दिसू लागले. राजाने वडाचा चीक काढून जटास लाविला, लंगोटी परिधान केली, कानात मुद्रा घातल्या, शैलीकंथा अंगावर घेतली, शिंगी वाजविली, कुबडी फावडी हातात घेऊन नागपंथी म्हणवले. तसेच भस्माची झोळी काखेत व भिक्षेची झोळी हातात घेतली आणि गुरुच्या आज्ञेची वाट पाहत तो उभा राहिला. गोपीचंद राजा बैरागी झाल्याची बातमी गावातील लोकांस आणि अंतपुरातील राजस्त्रियांस समजल्यानंतर जिकडे तिकडे सर्वत्र रडारड सुरू झाली. इकडे जालंधरनाथाने राजास तपश्चर्येस जाण्यास सांगितले. त्यावेळी त्याने राजास उपदेश केला की आपल्या 1800 स्त्रियांकडे भिक्षा मागण्यास जा. भिक्षा मागताना शिंगी वाजवावी, माई भिक्षा घाल असे प्रत्येकीस म्हणावे. अशा रीतीने भिक्षेच्या मिशाने स्त्रियांची भेट घेऊन तपाकरता तू निघून जावे. गुरुजींची आज्ञा शिरसामान्य करून गोपीचंद राजा स्त्रियांकडे भिक्षा मागण्याकरता निघाला. राजास त्या स्थितीत स्त्रियांच्या दुःखास भरती आली. त्यावेळी त्यांना इकडे रडे लोटले की त्या झालेल्या कल्लोळामुळे ब्रह्मांड हलकवून गेले. राजाचे गौण स्वरूप आदी करून आठवून त्या दुःखासह शोक करू लागल्या. मुख्य राणी लुमावती व दुसऱ्या चंपिका करीती अशा साऱ्या स्त्रियांनी एकामागून एक जवळ येऊन त्यास गराडा घालून वेढून टाकले. त्यांची प्रार्थना करू लागल्या की ईश्वर सत्तेने हे व्हायचे होते ते झाले, पण आता येथेच राहून योग मार्ग चालावा. कोठेतरी दूर जाऊ नका. आम्ही विषय सुखाकरता आपला छळ करणार नाही. तुमच्या मुखचंद्राकडे पाहून आनंद मानून राहू. हुकूम कराल तेथे पर्णकुटिका बांधून देऊ, तेथे खुशाल राहावे. आम्ही सेवाचाकरी करून आयुष्याचे दिवस सुखाने काढू. स्त्रियांनी त्यास तेथे राहण्याबद्दल फारच आग्रह केला, पण राजाने त्यांच्या भाषणाकडे मात्र बिलकुल लक्ष दिले नाही. उलट त्यांचा धिक्कार करून त्यांना दूर जाण्यासाठी सांगितले. परंतु मोहपाशाने गोवून टाकल्यामुळे स्त्रियांना दूर जावेना.
त्या म्हणाल्या, पतिराज, अरण्यात आपणास एकटे राहावे लागेल. तेथे तुमच्याशी गोड गोड गोष्टी कोण करेल? तेव्हा शिंगी कुबडी या माझ्याशी गोष्टी सांगतील, असे राजाने उत्तर दिले. त्यावर पुन्हा असेच काही प्रश्न केल्यावर राजाने त्यांना सांगितले, जमिनीचे आसन व आकाशाचे पांघरून मला पुरेल. कुबडी व फावडी या माझ्या दोन्ही बाजूला निसतील. धुणी पेटवून थंडीचे निवारण करीन. व्याघ्रांबरावर वज्रासन घालून बसल्यानंतर शेकडो पुरुष, बायका व मुले येथे हांजी हांजी करण्यास तयार असतील. घरोघर माझी आई बापे, भाऊ बहिणी असतील. ती माझ्यावर पूर्ण लोभ करतील. कंदमुळाची गोडी षडस अन्नाहून विशेष आहे. कोपीन फाटल्यावर इंद्रिय दमनाचा कासोटा घालीन. जर ही अंगावर असलेली कंथा फाटली तर योग आचरून दिव्य कंथा परिधान करीन. सगुण निर्गुण या दोन्ही शिंगी व कुबडी कधीच फुटण्याच्या नाहीत. आगम आणि निगम यांच्या तारा त्यांना बळकट आहेत, त्या कदापि तुटायच्या नाहीत. कुबडी फावडी जीर्ण झाल्यानंतर खेचरी भुचरी या दोन आदेय विधेय दोन्हीकडे प्रकाशित राहतील व मीही तन्मय होऊन निरंजनी लक्ष लावून स्वस्थ निजेल. शेवटी मोक्षमुक्ती या शैलीचे मी भूषण मिरवीन. असा बराच संवाद झाल्यानंतर राजाने भिक्षा घालण्यास सांगितली असता मोहयुक्त होऊन त्या भेटवयास जवळ येऊ लागल्या. ते पाहून राजाने कुबडी फावडी त्यांना मारण्यासाठी उगारली. ते पाहून मौनावतींनी शिजलेले अन्न घेऊन आली आणि म्हणाली, नाथा, ही भिक्षा घे. मग गोपीचंद भिक्षा झोळीत घेऊन व मातोश्रींच्या पायावर मस्तक ठेवून जालंधरनाथाकडे गेला व झालेला सर्व मजकूर त्यांना सांगता झाला. मौनावती ताबडतोब आली. तिनेही तसेच सांगितले. 3 दिवसापर्यंत राजास जवळ ठेवून गुरुने त्यास परोपरीने उपदेश केला. शेवटी राजास तप करण्यासाठी बद्रिका आश्रमात जाऊन लोखंडाच्या काट्यावर अंगठा ठेवून 12 वर्ष तप करण्याची आज्ञाही केली. त्या क्षणी गोपीचंद तिकडे जाण्यास निघाला. राजास बोलण्यास कोस दोन कोसपर्यंत कानिफनाथ व जालंधरनाथ प्रधानी लहान थोर पुष्कळ मंडळी गेली होती. राजाच्या जाण्याने संपूर्ण नगर दुःखसागरात बुडून गेले होते. राजास लोमावतीच्या उदरी जन्मलेला एक मुलगा होता. त्याचे नाव होते मुक्तचंद. त्यास गोपीचंदाच्या राजसिंहासनावर लोकांनी बसवले. त्यास राज्याभिषेक स्वतः जालंधरनाथाने केला आणि प्रधान सरदार आदी करून सर्वांना वस्त्र अलंकार देऊन योग्यतेनुसार सत्कार केला व त्यांचे समाधान केले. नंतर अंतपुरात जाऊन सर्व स्त्रियांचे समाधान केले व मुक्तचंद यास गोपीचंदाच्या ठिकाणी मानून समाधानाने राहण्यास सांगितले. नंतर कानिफनाथ व त्यांचे शिष्य या सहवर्तमान जालंधर 6 महिन्यापर्यंत येथे राहिले. त्याने आपल्या देखरेखीखाली त्या सर्व राज्यांची नीट व्यवस्था लावून दिली.
या अध्यायाचे पठण केले असता, वाचन केले असता योग मार्ग हा लाभतो व सन्मानाची प्राप्तीही होते. मित्रांनो, श्री नवनाथ कथासारचे सर्व भाग बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.